श्री स्वामी समर्थ. जागर श्री स्वामी समर्थांचा या वाहिनीवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. मंडळी, स्वामींची भक्ती करताना आपल्याला अध्यात्म मार्गामध्ये जास्तीत जास्त कशी प्रगती करता येईल याबाबत आपण चर्चा करीत आहोत. अध्यात्म वर्गातल्या अवघड गोष्टी सोप्या पद्धतीने समजावून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत. या सर्व गोष्टी समजावून घेत असताना आपल्याला आपल्या मनोवृत्तीमध्ये, आचरणामध्ये फरक करावा लागतो. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे समाधानी वृत्ती आपल्याला अंगात बांधावी लागते. दुसरा भाग असतो परोपकाराचा. आपल्या स्वतःच्या माणसावर आपण जेवढे प्रेम करतो तेवढे सर्वावर आपल्याला करता आले पाहिजे. आपण परोपकार करू शकतो. आपण जगातल्या सर्व प्राणीमात्रावर सारखाच न्याय देऊ शकतो. यासाठी एक अत्यंत सोपी गोष्ट करणे आवश्यक असते. जगातल्या प्रत्येक वस्तूमध्ये जर का आपण स्वामींना पाहिले तर आपल्याला काहीच अवघड होणार नाही. आपल्या आचरणामध्ये सुधारण्यासाठी आपल्याला काही मोठ्या व्यक्तींचा आधार घ्यावा लागतो ना. पुस्तकामध्ये, प्रवचनामध्ये या थोर व्यक्ती काय काय सांगतात ते आपल्याला नीट ऐकून घेऊन आचरणात आणावे लागते. या व्यक्ती आपल्याला ज्ञानी पुरुषांबद्दल म्हणजेच श्री स्वामी समर्थासारख्या महान व्यक्तींबद्दल सांगतात की ज्ञानी महापुरुषांजवळ जाऊन समजावून घ्या, त्यांना साष्टांग प्रणाम केल्याने, त्यांची सेवा केल्याने आणि सरळतेने प्रश्न केल्याने ते तत्वदर्शी अनुभवी ज्ञानी महापुरुष तुला त्या तत्वज्ञानाचा उपदेश करतील. हाच ज्ञानप्राप्तीचा मार्ग सांगत आहेत. परम आत्मतत्व जाणण्यासाठी विनम्र भावनेने सरळतेने प्रश्न करावे. मी कोण आहे? संसार कशाला म्हणावे? बंधन कशाला म्हणतात? मोक्ष कशाला म्हणतात? परमात्म तत्वाचा अनुभव कशाने येऊ शकतो? माझ्या साधनेत कोणत्या बाधा आहेत? त्या बाधांना आम्ही कसे नष्ट करू? मला ते परम आत्मतत्व का समजत नाही? अशा प्रकारे जसजशी आपली जिज्ञासा वाढत जाईल तसतसे प्रश्न विचारावे. मंडळी, अक्कलकोटमध्ये सुद्धा अशीच एकदा एक घटना घडली बरं का. त्याचं काय झालं, श्री स्वामी समर्थांच्या दर्शनाला काही स्त्रिया आलेल्या होत्या. स्त्रिया म्हणजे अगदी घरगुती कामे करणाऱ्या साध्या बायका. स्वामींच्या जवळ बसलेल्या असताना अचानक एक स्त्री दुसरीला म्हणाली की पंचपात्रात काय वस्तू ठेवलेली आहे? तेव्हा अचानक स्वामी तिला म्हणाले की पंचपात्रात काय वस्तू ठेवलेली आहे हे तुला तरी माहीत आहे का? असेल तर सांग बघू. स्वामी तिची चेष्टा करत आहेत असे वाटून सगळ्या बायका खळखळून हसल्या. स्वामींना आपल्या भक्तांची सतत थट्टा मस्करी करायला आवडत असे आणि ते अशाच काही गोष्टी बोलत असत. बायका असल्याचे पाहून ती बाई मात्र बिचारी खजील झाली. तेव्हा तिला स्वामी समर्थ गंभीरपणे म्हणाले की वटवृक्षाचे दर्शन घेऊन ये. स्वामींचे आज्ञाप्रमाण मानून ती ताबडतोब वटवृक्षाच्या दर्शनाला गेली आणि काय आश्चर्य, परत आल्यानंतर तिच्यामध्ये अत्यंत मोठा बदल झालेला होता. आल्या आल्या तिने श्री स्वामी समर्थांच्या चरणावर अक्षरशः लोळून घेतली हो. आणि ती स्वामींना म्हणाली की स्वामी, तुम्ही माझ्या संपूर्ण जन्माचा उद्धार केला. तिच्याबरोबर आलेल्या सगळ्या बायकांना आश्चर्य वाटले आणि त्या म्हणाल्या की तू असे का बोलते आहेस? तेव्हा तिने सांगितलेली आश्चर्यकारक गोष्ट अशी की ती वटवृक्षाजवळ गेल्यानंतर तिला अचानक ज्ञानप्राप्ती झाली. तिला स्वामींच्या बोलण्याचा मतितार्थ वटवृक्षाजवळ समजला. ती म्हणाली की पंचपाळे म्हणजे पंचमहाभूतात्मक देह. या देहरूपी पंचपाळ्यातील वस्तू म्हणजे आत्मा. अंतर्यामी संत समागमरूपी वडाच्या झाडाला भेटताच अनुभव आला आहे. श्री स्वामींच्या कृपेने माझ्या मागील सर्व भागांचा दुःख परिहार झाला आहे. मला स्वयंपाक देखील नीट करता येत नाही. मग भक्ती, ज्ञान, वैराग्य वगैरे काय कळणार? जन्मजन्मी हट्टयोग, राजयोग यासारख्या ग्रहण तपश्चर्या करणाऱ्या लोकांना आणि वेदांत शास्त्राचा अभ्यास करणाऱ्या लोकांना सुद्धा ज्या गोष्टी समजत नाही त्या असामान्य गोष्टी माझ्यासारख्या चुलीपुढे स्वयंपाक करणाऱ्या सामान्य स्त्रीला श्री स्वामी समर्थांच्या कृपेने समजल्या. माझे संपूर्ण जीवन सफल झाले.
पाहिलं का मंडळी, सामान्यातल्या सामान्य अज्ञानी स्त्रीला जर का श्री स्वामी समर्थांच्या कृपेने एवढी ज्ञानप्राप्ती होऊ शकते, तर आपल्यासारख्या भक्तांना ती होणार नाही का? स्वामी समर्थांच्या भक्तीत अधिकाधिक प्रगती करा आणि आपले हे जीवन उद्धरून घ्या. आणि आता आम्हाला निरोप द्या. या भागात इथेच थांबू आपण. आमच्या चॅनेलला अधिका